गोव्यातील पेडणे बोगद्यात चिखल आणि पाणी आल्यानं कोकण रेल्वे ठप्प झाली होती. मात्र बुधवारी रात्री 10:30 वाजता ट्रायल ट्रेन सुरू केली. टेस्ट यशस्वी झाल्यानंतर कोकण रेल्वे मार्गावरील वाहतूक सुरळीत झालेली आहे. पेडणे बोगद्यात चिखल आणि पाणी झाल्यानं 28 तास कोकण रेल्वे सेवा खोळंबली होती. कोकण रेल्वे मार्गावरील पेडणे येथील बोगद्यामध्ये पाणी भरल्यानं रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. त्यामुळे काही गाड्या रद्द करण्यात आल्या होत्या तर काही गाड्या अन्य मार्गाने वळवण्यात आल्या होत्या. मात्र 28 तासाच्या अथक परिश्रमानंतर कोकण रेल्वेच्या मार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यात रेल्वे प्रशासनाला यश आले. ट्रायल ट्रेन पेडणे बोगद्यातून सोडण्यात आली. ट्रॅक तपासणी करण्यात आल्यानं कोकण रेल्वेच्या सर्व गाड्या सुरू असल्याचं रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. मात्र लांब पल्ल्याच्या गाड्यांबद्दल अजूनही कोणतीच माहिती रेल्वे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली नाहीये. Muzammil Jaitapkar, MJ News, Ratnagiri.